नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24. आमच्या प्रतिनिधीकडून प्राप्त माहितीनुसार आज दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी दारव्हा तालुक्यातील देऊळगाव वळसा येथे ग्रामसभा व आरोग्य शिबिराचे आयोजन. सदर वृत्त असे की मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत सेवा पंधरवाडा निमित्ताने देऊळगाव वळसा ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामसभेचे आयोजन व नागरिकांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये रक्त तपासणी, HB lipid profile, ECG, मधुमेह चाचणी, डोळे तपासणी इत्यादी तपासणी करण्यात आल्या होत्या. गावातील 300हून अधिक नागरिकांनी या शिबिरामध्ये तपासण्या केल्या असून यामध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला होता. या शिबिराचे आयोजन देऊळगाव ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी सरपंच सौ योगिता किशोर राठोड, प्राध्यापक किशोर राठोड, उमेद गट प्रमुख सौ संजीवनी जाधव, ग्रामसेवक भालेराव साहेब, माजी सरपंच राजकुमार राठोड, आशा वर्कर ललिता महल्ले व ग्रामपंचायत सदस्य यांच्या उपस्थित ग्रामसभा व शिबिर संपन्न झाले. यावेळी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते, असे आमचे प्रतिनिधी रामधन जाधव यांनी कळविले.
नमस्कार. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवण्याबाबत ग्रामसभा आज दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी सेवा पंधरवाडा विशेष ग्रामसभा ग्रामपंचायत दुघोरा, तालुका कारंजा लाड येथे घेण्यात आली. या ग्रामसभेला गावच्या सरपंच ज्योती दीपक बांडे, उपसरपंच चरणदास बांडे, सदस्य विवेक बांडे, सदस्य दिलीप भगत, गीताताई बांडे, ग्रामसेवक प्रल्हाद हळदे, दीपक बांडे, अमोल बांडे, पोलीस पाटील गणेश चाटे, सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर करडे, तलाठी अलोने मॅडम इत्यादी सदस्य व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी ग्रामसेवक हळदे यांनी ग्रामसभेत उपस्थित सभेला उद्देशून सांगितले की ही सेवा पंधरवडा अंतर्गत गावातील पानन रस्ते, शिवार रस्ते, शिवरस्ते, पाऊलसगर इत्यादी करण्याचे ठरवले असून ग्रामस्थांना विचारून त्यांचे नावे घेण्यात आले आहे. या कार्यक्रमाविषयी अमोल बांडे व ज्ञानेश्वर करडे यांनी माहिती दिली. यावेळी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते.
ग्रामसेवक, ग्रामपंचायत दुघोरा. आज दिनांक 19/9/2025 रोजी ग्रामपंचायत कार्यालय दुघोरा येथे सेवा पंधरवडा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन अंतर्गत सेवा पंधरवाडा आयोजित करण्यात आला आहे. हा पंधरवाडा 17/9/2025 पासून ते 2 ऑक्टोंबर, महात्मा गांधी जयंती 2 ऑक्टोंबरपर्यंत या पंधरवड्याचे आयोजन करण्यात आले आहे. या पंधरवड्यामध्ये गावातील पांदन रस्ते, शिवरस्ते याबाबत सखोल माहिती घेण्यात येईल. तसेच काही पांदन रस्ते समजा बंद झालेले आहेत किंवा काही लोकांनी त्याचं अतिक्रमण केलेले आहे, ते पांदन रस्ते मोकळे करण्याबाबत तहसील कार्यालयाअंतर्गत तलाठी मॅडमसुद्धा इथं आलेले आहेत आणि त्यांच्यामार्फत गावातील नागरिक यांनी सदर माहिती तलाठी मॅडम यांच्याकडे देण्यात आलेली आहे. तसेच ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ग्रामसभेमध्ये सदर रस्त्याबाबत संपूर्ण माहिती, जे रस्ते बंद झालेले आहे, काही रस्त्यावर अतिक्रमण झालेले आहे, ते अतिक्रमण मोकळे करण्याबाबत सभेमध्ये सविस्तर चर्चा करून तसा ठराव आजच्या सभेमध्ये मंजूर करून ते शासनाला पाठवण्यात येईल आणि शासन या ठरावावर योग्य ते मार्गदर्शन करून तहसील कार्यालयामार्फत त्या पांदन रस्त्याबाबतची सखोल माहिती घेऊन त्या पांदन रस्त्यावर विशेष ती कारवाई करण्यात येईल.
माझं नाव ज्ञानेश्वर शेषराव करडे. मी एक सामाजिक कार्य पण करतो आणि तसं सोशल मीडियामध्ये जवळपास 13 वर्षापासून सोशल याच्यामध्ये सुद्धा काम करतो. पूर्ण जिल्ह्यामध्ये शासनानं जे उपक्रम हा राबवलेला अत्यंत चांगल्या प्रकारचा हा उपक्रम आहे आणि या मुख्यमंत्री पंचायतराज अभियानाअंतर्गत ज्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये पूर्ण पंधरवाडा सेवा ही जे योजना अभियान हे राबवत आहे आणि जे गावापात्र ज्या काही समस्या आहेत, सीमांकन म्हणून शासनाने एक GR काढलेला आहे. सीमांकन म्हणजे की ते अधिकृत जे रस्ते आहेत त्या रस्त्याला तुम्ही नावं द्या, की जे काय आपले पांदन रस्ते असतील, पाऊलवाटाचे रस्ते असतील, त्या आणखी आपण ज्याला ग्रामीण भागात जे आपण नाव देतो वेशा, आपलं
वेस गावचे वेस.
गावच्या वेशा जे असतात ते सुद्धा काही त्या नकाशामध्ये समाविष्ट नाही आहेत. परंतु शासनामार्फत जे तहसीलमार्फत जे आपले तलाठी मॅडम आलेले आहेत त्यांना सांगण्यात आलं आहे की जे नकाशाच्या माध्यमातून जे रस्ते आहेत ते तर तुम्ही सीमांकन कराच, परंतु त्याही व्यतिरिक्त जे काही रस्ते असतील परंतु रेकॉर्डला नाही आहे ते सुद्धा रस्ते तुम्ही रेकॉर्डला घ्या आणि त्यांना एक सीमांकन म्हणून एक ग्रामा नंबर देण्यात येईल आणि ग्रामा नंबर दिल्यानंतर त्या माध्यमातून गावाच्या सोयीनुसार ते रस्ते या ठिकाणी होणार आहेत. आणि त्या रस्त्याची पूर्णतः माहिती शासनाकडे डाटा गेल्यानंतर भूमिअभिलेख त्याची एक पूर्ण डाटा एंट्री करेल आणि जे तहसीलच्या माध्यमातून भूमिअभिलेखाकडे ते सादर करण्यात येईल रेकॉर्ड, आणि रेकॉर्ड सादर केल्यानंतर जे गावामध्ये अडचणी येत होत्या त्या इथून समोर अडचणी खूप कमी होतील आणि त्याच्यामध्ये पारदर्शकता येईल. त्या गावातील रस्ते सुरळीत कसे होतील आणि त्या रस्ते सुरळीत होऊन लोकांना त्याचा फायदा कसा होईल. बरेच शेतीमधले वादविवाद आहे ते प्रकरणं न्यायप्रविष्ट होते, काही प्रकरणं तहसीलदाराकडे होते, SDO साहेबांकडे होते, परंतु त्याच्यामध्ये कुठलाही मार्ग निघत नव्हता. पिढोनपिढी ते रस्त्यासाठी वाद होत होते, किमान तिच्यामध्ये एक पिढी जात होती पण रस्ता मिळत नव्हता. हा वाद लक्षात घेता ग्राउंड लेवलवरून शासनाच्या लक्षात आलं की रस्ते हे खूप महत्त्वाचे आहेत आणि रस्त्याविना शेती किंवा पाऊल वाटेत जे काय रस्ते असतील त्याच्यामुळे रस्त्याशिवाय शेती करणे हे खूप अवघड आहे. त्यामुळे शासनाने हे खूप मोठी जलद समस्या लक्षात घेऊन हे रस्ते पूर्ण वाटीस शासनाला काढायचे आहे आणि इथून जे रस्ते आहेत ते पूर्णतः मोकळे होतील आणि तुमचे वाद गावातले ग्रामस्तरावर मिटल्याशिवाय राहणार नाही. हे शासनाचा एक त्याच्या मागची खूप मोठी भूमिका आहे आणि त्याच माध्यमातून हे या ठिकाणी सेवा पंधरवडा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि तशी ग्रामसभा या ठिकाणी चांगल्या प्रकारे या ठिकाणी आयोजकाच्या वतीने पार पाडण्यात आलेली आहे.
शासकीय रक्कम मग ते
शिवरस्ता. आज आपल्या ग्रामपंचायत दुघोरामध्ये सेवा पंधरवाडा कार्यक्रम हा आयोजित करण्यात आला. आशा आहे की जो हा शासनानं कार्यक्रम राबवलेला आहे तो पूर्णतः जर म्हणजे सक्सेस झाला, यशस्वी झाला तर सगळ्या गावकरी शेतकऱ्यांना याचा फायदा होईल आणि निव्वळ किमान म्हणजे साध्या पद्धतीने म्हणजे निव्वळ खुले करून म्हणजे फायदा होणार नाही तर त्याचं खडीकरण म्हणा किंवा मग इतर कोणत्या तरी मार्गानं सगळ्या शेतकऱ्यांसाठी हा रस्ता चांगल्या पद्धतीनं म्हणजे करण्यात यावा, हेच माझं एक मत आहे.